Vidula त्यांची लाडकी होती.
हो ना.
दादर येथील स्वातंत्र्यवीर सावरकर सदन भेट हा आयुष्यातील अविस्मरणीय प्रसंग आहे. काही कामानिमित्त येथे गेले असताना स्वातंत्र्यवीर सावरकरांचे वास्तव्य असलेले ही सुंदर वास्तू मला पाहायला मिळाली. सावरकर स्मारकामध्ये कार्यरत असलेल्या अदिती यांनी आम्हाला येथील सर्व वस्तूंची ओळख करून दिली. पु. भा. भावेंनी सावरकरांसाठी लिहिलेले काही महत्त्वाचे शब्द इथे बाहेरच लिहिलेले आहेत. दादरसारख्या गजबजलेल्या परिसरात असूनही इथे एक वेगळी शांतता आहे. सुंदर असा समोरचा परिसर आहे आणि समोरच असे सावरकर सदन असे मोठ्या अक्षरात लिहिलेले आहे. आतमध्ये प्रवेश करताच आपल्याला निरनिराळे फोटो दिसतात. सावरकरांचे समाजकार्यसुद्धा थोर होते, त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणाहून त्यांना आलेली पत्रे इथे व्यवस्थित अशी जपून ठेवलेली आहेत. त्यामध्ये कित्येकांनी हिंदू संघटक सावरकर म्हणून सावरकरांना अतिशय सन्मानित केलेले आहे. वेगवेगळे पुरस्कारसुद्धा दिलेले आहेत. सावरकरांनी लिहिलेले काही पुस्तके इथे आहेत. 1857चे स्वातंत्र्य समर, जोसेफ मॅझिनी, अखंड सावधान असावे, सहा सोनेरी पाने, हिंदू पदपातशाही. काही पुरस्कार तर अतिशय मनमोहक असे होते. हे सर्व याची देही याची डोळा पाहायला मिळाले, हा एक वेगळाच आनंद. हे सगळ्या पत्रांमधले लिहिलेला मजकूर वेगवेगळ्या भाषेतला होता. इथे सावरकरांचा कोट, त्यानंतर त्यांची टोपी, बूट, छत्री हे सगळे होते. या सर्व गोष्टी आपल्याला पाहण्यासाठी ज्यांनी जतन करून ठेवल्या त्यांचे खरोखर मनपूर्वक आभार. यातील कोणत्याही गोष्टीला स्पर्श होऊन खराब होऊ नये त्यासाठी ह्या काचेच्या एका सुंदर रॅकमध्ये व्यवस्थित सांभाळून ठेवलेल्या आहेत. यानंतर आम्ही सावरकरांची सख्खी सून सुंदर सावरकर यांची भेट घेतली.
कसे तुमच्याबरोबर कसे वागायचे? हो, आहेत ना, समोरच आहेत. माई पण आहेत.
हो, माई पण आहे. दोघे चांगले बघायचे.
एक तुमच्या आठवणीत राहिलेला एखादा प्रसंग सांगा ना तात्यारावांच्या ह्याच्यात.
हं?
आठवणीत असलेला प्रसंग जो आज आठवतोय तुम्हाला असा.
हो, तात्यांचा.
हा, तात्यांचा कुठलाही एक सांगा, छान असा आनंदाचा एकदम.
नातींबरोबर कसे कसे असायचे?
Vidula त्यांची लाडकी होती.
हो ना.
हं.
पहिली नात.
मग
आणि काही आठवतं?
असं.
असिलतांना पाहिलं होतं तात्यारावांनी? असिलता ताईंना बघितलं होतं का तात्यारावांनी? छोटीशी, लहान एकदम.
वा, म्हणजे का? लहानपणी ती लाडकी होती.
हो. आणि माई?
माई पण.
हो.
तुम्हाला काय बोलायचे ते?
मला सुंदर म्हणून हाक मारायची.
हां, अच्छा. आणि तुमच्या हातचं बनवलेलं काय आवडायचं त्यांना? तुम्ही काय करून द्यायचा?
काय करत होते, सगळं त्यांना आवडत होतं.
होय.
हं.
सगळं आवडायचं त्यांना.
अच्छा. तुम्हाला काय म्हणायचे का, हे करा ते करा?
सुंदरच.
नाही, माझ्यासाठी काय करा असं म्हणायचे का? मला खायला हे करा असं नाही म्हणायचं?
हं. ते आम्ही करायचं त्यांना. हे मुद्दाम ते बांधले त्यांनी.
हो.
सावरकर सदन.
हं.
छान आहे तुमचं घर, आम्हाला आवडलं खूप.
हं. आणि ते शिवाजी महाराज माहिती?
नाही.
सावरकर स्मारक
हां, हां, हां.
स्मारकात.
हां, ते स्मारक. हां, हां, ते माहिती आहे.
हां, ते स्मारक.
मला वाटलं तिकडे पण घर आहे काय.
लक्षात येते. सावरकर स्मारक लक्षात.
नाही, हां, स्मारक तिथे.
हां.
भरपूर वर्ष, कारण विक्रमराव पण होते ना.
खूप सुंदर आहे. आम्ही मागच्या वेळेस पाहिलं, खूप छान आहे.
स्वामिनी आजी आठवत आहेत? स्वामिनी आजी आठवत आहेत?
हो, आता वय झालं. चेहरा वगैरे असंच होतं.
हो ना. आणि हा कोणाचा फोटो आहे? खाली माईंच्या खाली कोणाचा फोटो आहे?
माई या माई. आई.
कोण आहे?
<laughs> आमचं यजमान होतं.
आजोबा.
हो, लाजल्यावर आमचे यजमाने वाटतात.
आज लाजताय तुम्ही.
लाजताय.
गेले.
हो. सावरकर स्मारकात यायचे आजोबा पूर्वी.
हो.
विश्वास आजोबा पूर्वी यायचे.
आहेत.
तुमचे डोळे, तुमचे.
तुमचे डोळे डोळे खूप छान आहेत.
हो का? एवढी एवढी काळजी घेते मी.
हो.
हो ना.
हे लावा, ते लावा, ते लावा.
हं.
लावत नाही, लावत नाही ना काही, म्हणून सुंदर अजून टिकलंय, छान आहेत.
काय होतं?
काही नाही लावत म्हणूनच. सुंदर आजींची ही भेट कायमच आठवणीत राहील आणि अशीच आम्हाला प्रेरणा देत राहील स्वातंत्र्यवीरांचे कार्य सातत्याने करण्याची. सौ असिलता राजे यांच्याकडून परवानगी घेऊन आम्ही आजींची भेट घेतली होती, कारण आजींची तब्येत आता इतकी चांगली नसते पूर्वीसारखी आणि वयसुद्धा आहे, जवळजवळ 92 वय आहे त्यांचं. त्यामुळे आम्ही खूपच कमी बोललो त्यांच्याशी. कसे वाटले सावरकर सदन आणि आजींची ही भेट मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.